नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PG Kadam sir तुमच्या सर्वांचं सर्वप्रथम rajmudraacademy पुणे येथे स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, मला माहीतच आहे काही जण लाईव्ह आपले 9 वाजता आलेले होते. तुम्हाला दररोजचा टायमिंग मी सांगितलेला होता की 9 वाजता मी लाईव्ह येणार आहे म्हणून. आज थोडंसं टेक्निकली प्रॉब्लेम होता, कारण की का आपण एक आज नवीन बॅच चालू केलेला आहात. आजपासून दिनेश सर आपले जे इंग्रजी आणि जॉग्रफीचे बादशाह म्हणतो आपण आपल्या अकॅडमीचे, त्यांनी एक आज नवीन बॅच चालू केलेले आहेत. आणि त्यांच्या बॅचच्या ह्याच्यामुळं पण एक लक्षात घ्या मित्रांनो की दिनेश सरांची बॅच जे आहे अंगणवाडी सुपरवायझर जे काही बॅच आहे आपली, ती बॅच आपली दररोज दिनेश सर 8 वाजता संध्याकाळी लाईव्ह राहणार आहेत. आपण मात्र 8च्या नंतर 9, 9:15 वाजता लाईव्ह दररोज येणार आहात, हे लक्षात असू द्या. आजची थोडीशी मिस्टेक जे झाली दिलगिरी व्यक्त करतो तुमची, तर कारण की का थोडंसं आपल्याला लेट चालू करावं लागलं. मला माहीत आहे की काही जणांनी 9 पासून वाट बघत आहेत, तर थोडासा लेट लेक्चर झाला चालू. तर उद्यापासून आपलं म्हणजे आता उद्याचं एक गणपतीचं दिवस विसर्जनाचा असल्यामुळं तो एक टायमिंग आपण बघून उद्याची जर नाही झालं तर मग परवापासून तर आपलं डेली लेक्चर्स होईल कंपल्सरी, काही प्रॉब्लेम नाही. पण मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या की दररोज लाईव्ह आपण 3 लेक्चर घेणार संध्याकाळी 7 ते 8. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना सांगत आहे की संध्याकाळी 7 ते 8चा जो लेक्चर आहे तर सध्याला आपले मॅडम घेत आहेत, मंजुषा मॅडम, डॉक्टर मंजुषा मॅडमनी TET बद्दलची माहिती तुम्हाला आता सध्या सांगत आहेत. आणि मी मात्र तुम्हाला मॅथचा TETचा लेक्चर दुपारी 1 ते 2 घेत आहे TETच्या मुलांसाठी. दुपारी 1 ते 2 मी दररोज लाईव्ह येत आहे. आपले TETचे बरेच लेक्चर झालेत, ते आपण दररोज दुपारी घेऊ लागलो. संध्याकाळी 7 ते 8च्या टायमिंगमध्ये मात्र मंजुषा मॅडम त्यांनी लाईव्ह येत आहेत. आणि 8 वाजता दररोज संध्याकाळी दिनेश सर 8 ते 8:15 वाजताच्या टायमिंगमध्ये दिनेश सरांनी लाईव्ह येतील. त्यानंतर मग 9 किंवा 9:15 पर्यंतचा जो टायमिंग आपला असेल, त्यांचं लेक्चर झाल्याच्या नंतर मग आपला लेक्चर असेल. मित्रांनो, आपण 9:15 वाजता आपला लेक्चर चालू करत जाऊया. 9, 9:15च्या आसपासमध्ये आपला लाईव्ह लेक्चर असेल. आजच्या लेक्चर जे काही तुम्हाला थोडंसं लेट पाहायला भेटत आहे ते थोडंसं मिस्टेक असं गृहीत धरा. आता इथून पुढं आपल्याला डेली टायमिंगनुसार आपापल्या करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, सर्व महिला मंडळींना मला आवर्जून सांगायचं आहे की मी तुम्हाला ANM, GNM, staff nurse या सर्वांबद्दलची माहिती सांगितलेली आहे. कोणी प्रिव्हियस लेक्चर आपले बघितलेले नसतील तर ते प्रिव्हियस लेक्चर पहा आधी आणि मग नंतर हे कंटिन्यू लेक्चर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ते सर्व काही गोष्टी. एकदा लक्षात येऊ द्या की तुम्ही ANM, GNM, staff नर्सबद्दलचे जे काही कोर्स आहेत त्यांच्याबद्दलचा काय काय डिफरन्स आहे, विविध ठिकाणी जागा निघाल्याच्या नंतर स्टाफ नर्सचा सिलेबस काय काय असतो हे पण सांगितलेलं आहे मी तुम्हाला. आता कोकण रेल्वेमध्ये सुद्धा स्टाफ नर्सचे जागा निघालेले आहेत, त्या ठिकाणचा सिलेबस वगैरे ते मी पण तुम्हाला आणखीन पुढच्या लेक्चरमध्ये वगैरे ते तिथला पण सिलेबस कसा होता ते पण थोडंसं दाखवेल मित्रांनो. आवाजाचा तिकडल्या आवाजाचा काही प्रॉब्लेम येत आहे का त्याच्यात? नाही ना? हां चालते मित्रांनो, काही हरकत नाही. या ठिकाणी जे काही जागा निघत आहेत स्टाफ नर्सचे त्या ठिकाणचा अभ्यासक्रम थोडासा काही ठिकाणी त्यांनी चेंजेस काही दिलेले आहेत. जेव्हा ते जाहिरात देतात त्या जाहिरातीमध्ये आपल्याला सर्व काही गोष्टी सांगितलेल्या असतात. मग मी तुम्हाला काल कोणते कोणते विषय आहेत आणि त्या विषयांचा अभ्यास कसा करायचा आहे, काय नाही, कोणत्या विषय किती सिलेबसला आहे हे आपण दाखवलेलं होतं. आज आपण थोडंसं मॅथच्या सिलेबसकडे वळूत. आता मी तुम्हाला सांगतो की मॅथ असेल, रिजनिंग असेल, मॅथ रिजनिंगचा पार्ट असेल तर हा तुम्हाला माहीत आहे की कमी मार्क्सला आहे. GK सुद्धा तुम्हाला कमी मार्क्सला आहे. आता हे जरी विषय तुम्हाला कमी मार्क्सला असतील तरी हे विषय तुम्हाला करावंच लागणार आहेत, कारण की का हे विषय पण तुम्हाला स्कोअर वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मग तुमचा जो पोर्शन आहे जे की स्टाफ नर्सचा ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजीवरती मॅक्झिमम जास्त क्वेश्चन येत असतात नेहमी, ते आपल्याला हळूहळू सगळे गोष्टी पाहायचे आहेत. पण लक्षात घ्या की एकले पण सगळे गोष्टी आपल्याला बाकी अदर सब्जेक्टचे पण टेक्निकली जे काही गोष्टी आहेत ते पण सगळं चालू घडामोडी वगैरे असतील, करंट अफेअर्सवरती बरेचसे क्वेश्चन्स येत आहेत तिथले असतील. म्हणजे एक एक मार्क्स आपल्याला महत्त्वाचे आहेत. जे तुमचा सिलेबस आहे ते बऱ्यापैकी तुम्हाला जमलच, पण इकडलं पण थोडंसं तुम्हाला टेक्निकली गोष्टी काय माहिती असणं गरजेचं आहे. मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन कसे येत आहेत ते पण सोपे सोपे गोष्टी तुम्हाला आधी बेसिकली आज सांगणार आहे आणि त्यांच्यानुसार आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून आपण मॅथ मॅजिक दुपारी सुद्धा आपण एक मॅथची स्पेशल बॅच TETच्या मुलांसाठी मॅथ मंत्रा म्हणून चालू केलं होतं मित्रांनो, ते पण तुम्हाला दुपारी कधी शक्य असेल तर लाईव्ह येत चला. आणि मी तुम्हाला आवर्जून सर्वांना आधी सांगतो की जे Rajmudra academy, Manohar Bhole sir Rajmudra academy हे जे काही चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. म्हणजे मी डेली जे काही अपडेट तुम्हाला देत आहे ते अपडेटेड तुम्हाला लवकर भेटत जातील. ते जे लोगो आहे येलो कलरचा त्या ठिकाणी तुम्ही तोच सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. ज्याला 40,000 सबस्क्राईब आहेत ना त्याला सबस्क्राईब करत चला. तर तुम्ही हे सगळे गोष्टी तुम्हाला दररोजच्या दररोज अपडेटेड भेटणार आहेत हे पण मी तुम्हाला सांगत आहे. बघूयात आपण थोडंसं की कालच्या लेक्चरमध्ये नेमका आपण सिलेबस काय आहे ते बघितलेलं होतं. त्या सिलेबसमध्ये आपण बरंचसं पाहिलं होतं की त्या ठिकाणी काही इंग्रजीचा पोर्शन काही काही एक्झामला दिलेले होते, काही काही ठिकाणी GK आहे, मॅथ रिजनिंगचा पार्ट आहे आणि सोबत मग तुमच्या सिलेबससुद्धा दिलेला आहे, मॅक्झिमम पोर्शन तिथले आहे. मग आता एक लक्षात येऊ द्या मित्रांनो की जे काही तुम्हाला मी आज फक्त मॅथच्या बद्दलची थोडी माहिती तुम्हाला सांगणार आहे, बाकी जास्त नाही. बघा या ठिकाणी जे अधिपरिचारिका स्टाफ नर्स असतात त्यांच्यामध्ये मॅथ रिजनिंगचा बघा सेक्शन जे आपला मॅथ रिजनिंगचा आहे, लॉजिकल ॲबिलिटी वगैरे ते असेल त्याच्यामध्ये सेक्शन, म्हणजे मॅथ रिजनिंगचा पोर्शन तुम्हाला इतका दिलेले आहेत त्यांनी. ॲप्टिट्यूड टेस्ट असतील त्याच्यामध्ये बेसिक अरिथमॅटिक नॉलेज आहे. अरिथमॅटिक नॉलेज जे काही आहे तुम्हाला बेसिक मॅथ आहे, म्हणजे जे फंडामेंटल मॅथ्स म्हणतो आपण तेवढेच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. मी जेवढं सांगेल तेवढं केलं तरी तुम्हाला मॅथ्सचे जेवढे आहेत आउट ऑफ मार्क्स, काही काही ठिकाणी 10 मार्क्सलाच आहेत, काही काही ठिकाणी त्यांनी 25 मार्क 20-20 मार्कही दिले, पोर्शन वाढवलेले आहेत काही ठिकाणी. मग मॅथ रिजनिंग मात्र तुम्हाला कंपल्सरी असणार आहे, किती असो ते तुम्हाला चॅलेंजिंग असणार आहेत, म्हणजे ते तुम्हाला एक रिझल्ट आणून देणारे गोष्टी आहेत सर्व. तुमचा तर सिलेबस तुम्हाला बऱ्यापैकी जमणार आहे, जे आपण घेणार आहात ते पण तुम्हाला सगळे गोष्टी कळणारच आहेत. पण एक लक्षात असू द्या मित्रांनो, या ठिकाणी बेसिक मॅथ आपल्याला करायचं आहे. मॅथमॅटिक्स, न्यूमेरिक, अल्जेब्रा, जॉमेट्री आणि स्टॅटिस्टिक्सवरती सुद्धा बरं आहे. काही काही तुम्हाला आलेख दिसत आहेत, ग्राफ दिसत आहेत आणि त्यांच्यावरती तुम्हाला कम्पेअर करून काय करायचे आहे ते क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत बरेचसे, त्या गोष्टी आपल्याला कम्पेअर करून घ्यायच्या आहेत मित्रांनो. आज जनरल science सुद्धा आहे, त्यामध्ये फिजिक्स असेल, केमिस्ट्री, बायोलॉजी, एन्व्हायरमेंटल science असेल, हे जनरल science मध्ये आपल्याला काही क्वेश्चन्स त्यांनी विचारत आहे. जनरल अवेअरनेस आहे बरं का, जनरल अवेअरनेसचे बरेचसे गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी विचारत आहेत मित्रांनो. म्हणजे या गोष्टी थोडंसं आपल्याला त्या ठिकाणाहून कव्हर झाले पाहिजेत. बघा तर हां, कोणतेच बटणं बंद चालू करू नको सध्या. तर या सर्व गोष्टी तुम्हाला आवर्जून मी तुम्हाला रिपीट रिपीट करत आहे, सांगत आहे. मॅथचा हा पोर्शन गृहीत धरा, मॅथच्या गोष्टी लक्षात आले पाहिजे. हां, तर डिजिटल बोर्डचं बटन बंद होणे, बाकी राहू दे, काही होत नाही, सध्या चालू द्यात मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला हे सगळे गोष्टी मॅथबद्दलचा जो काही सिलेबस आहे आपल्याला त्या मॅथच्या सिलेबसबद्दलचे मी डिस्कशन तुम्हाला जनरली इथं दाखवलेलं आहे. म्हणजे हा मॅथचा पोर्शन आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. तुम्ही काहीच टेन्शन घ्यायचं नाही सर्वांनी, सर्व महिला मंडळींना मला आवर्जून सांगायचं आहे. बघा की मॅथचे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स कंपल्सरी भेटून देण्याची जबाबदारी माझी, बाकी तुम्ही थोडंसं करायचं. कारण की का मी मॅथवरती तुमचा भर जास्त का देत आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचं MBBS doctor जरी असतील तरी त्यांना मॅथ म्हणले की खूप भीती वाटायला लागते. कारण का तुमचं हे बायोफील्ड जेव्हा तुम्ही घेतलोत, कशामुळे घेतलोत, पहिलंच 12वी झाले की ते वगैरे तुम्ही 12वीला बायोच का घेतलोत, कारण का तुम्हाला मॅथचं अवघड जात होतं म्हणून.
मॅथची आवड नव्हती काही जणांना, म्हणून काही जणांचं ठीक आहे, काही जणांना दोन्ही गोष्टी आवडतात, काही प्रॉब्लेम नाही, पण मॅथची भीती होती. आणि आताही तुम्हाला थोडंसं मॅथच्या गोष्टी बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड जात असतात. मग रिझल्ट आणणारे मुलं मॅथचा जर अभ्यास केले ना थोडंसं, तरी तुमचे जे काही मार्क्स आहेत ते शुअरली कम्प्लिटली बरोबर येत असतात. म्हणून तुमचा रिझल्ट तिथंच आहे, बाकीचे तर सर्वांना मेरिट येणारच आहे तितकं. म्हणून मी जे गोष्टी तुम्हाला सांगत आहे ते गोष्टी काळजीपूर्वक ऐका, काळजीपूर्वक तुम्ही या गोष्टी फॉलो करा. बरेच माझे विद्यार्थी आहेत, काही जणांनी, काही जण काय म्हणत होते की सर आम्ही काय करत गेलो, पहिले मॅथचे तर क्वेश्चन काही काही एक्झाम्सला आम्ही सोडूनच देत गेलो, बाकीच वरती अभ्यास करत गेलो त्यांनी, पण बाकीवरती आमचं मेरिट फक्त 2 मार्कांना 4 मार्कनं जात होतं. मग मी तुम्हाला त्यांना काय सांगायचं, अरे बाबा तुम्ही थोडं मॅथचा अभ्यास करा, थोडं जरी अभ्यास केले तर तुमचे 7-8 8 मार्क 10-10 मार्क तुमचे वाढतात डायरेक्टली. तुमचं रिझल्ट चालले 2-2 मार्कनं, तुमचा रिझल्ट चाललाय 2 मार्क 4 मार्क 6 मार्क न रिझल्ट चाललाय, तर तुमचे 10 मार्क मॅथचे वाढतात ना. तुम्ही काय करू लागलो, डायरेक्ट मॅथचे मार्क स्किप करून टाकू लागलो. मग असं न करता तुम्हाला काय करायचं आहे, इथं जास्त भर द्यायचा आहे. म्हणजे हे ज्यांना येत नाही त्यांचे जर प्रश्न तुम्हाला बरोबर आले तर तुम्ही मेरिटमध्ये राहणार. म्हणजे हे चॅलेंजिंग गोष्टी जे आहेत बाकीचे ते गोष्टी तुम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आपणाला ज्यावेळेसला ज्या सिलेबस आपला असेल स्टाफ नर्सचा वगैरे त्यांच्यावरती तर आपणाला भरपूर काही लेक्चर घ्यायचे आहेत, भरपूर त्याच्यावरती डिस्कशन करायचंच आहे, सगळे काही क्वेश्चन्स वगैरे ते बघायचे आहेत. परंतु हे जे बाकीचे गोष्टी आहेत ते पण महत्त्वाचे आहेत, मेरिट आपल्याला आणायचं आहे त्या ठिकाणी, म्हणून यांच्यावरती जास्तीत जास्त आपण फोकस करणं गरजेचं आहे. तर हे मॅथचा सिलेबस आपल्याला जनरली माहीत झालेला आहे. तर नेमकं क्वेश्चन कसे येतात सर, काही बेसिक गोष्टी तुम्हाला आज मी सांगणार आहे. टेक्निकली गोष्टी जर माहिती झाले ना तर मग इझिली तुम्हाला प्रश्न सुटायला लागतात बरेचसे. बघा या ठिकाणी मी तुम्हाला थोडेसे छोटे छोटे गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार की नेमकं या ठिकाणी बघा, मी नेमकं मराठीचा अभ्यास, मॅथचा अभ्यास म्हणजे काय आहे, तार्किक क्षमता असतात आपल्या, तार्किक योग्यता चाचणी असेल, मूलभूत अंकगणिती ज्ञान असेल, गणित, अंकगणित, बीजगणित, भूमिती, सांख्यिकी, ते आधीचं जे काही आहे ना त्याचंच मी मराठीमध्ये इथं छापून तुम्हाला दाखवलेलं आहे, दुसरं तिसरं काहीच नाही मित्रांनो. म्हणजे नेमकं काय करायचं आहे की हे मॅथ तुम्हाला जमायला पाहिजे, म्हणजे हे कॅल्क्युलेटेड मॅथ असेल, ग्राफिकल मॅथ असतील वगैरे, त्यांनी या गोष्टी थोडेसे जमायला पाहिजे. ते एकदम सिंपल आहेत, सिंपल गोष्टी असतात. मी जेवढं सांगितलं तेवढं जरी केलं तरी मॅथचे मार्क तुम्हाला आउट ऑफ येतात आणि ते तुम्हाला लक फॅक्टर म्हणून गृहीत धरा तुम्ही. म्हणजे मी जेवढं काही सांगत आहे तेवढं जर लक्षात गृहीत धरलं तर झालंच, तुमचा रिझल्ट शुअरली आहे या ठिकाणी. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना आवर्जून हे गोष्टी सांगत आहे. मग आता एक लक्षात घ्या, नेमकं मी इथं काय केलेलं आहे तुमच्यासाठी सर्वांसाठी महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी स्क्रीनवरती क्वेश्चन दाखवत आहे. आता क्वेश्चन कधीचा आहे आधी हे तुम्हाला सांगतो मी. DMER ना एक्झाम घेतलेली आहे यावर्षी आणि त्या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आता जो कोणता कॅन्डिडेट, आता मी बघा की हे कुठून घेतलेलं आहे की ज्यांची रिस्पॉन्स शीट आलेली आहे त्यांच्या पेपरमधून हे कुठं क्वेश्चन आलेला आहे, DMER न विचारलेला प्रश्न आहे. बघा आता DMER न प्रश्न तर आपल्याला विचारलेला आहे आणि ते कशा पद्धतीने विचारला आहे त्यांचा प्रश्न मी डायरेक्टली तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. आणि ते कुठून, गेल्या वर्षीचं जे काही त्यांचे रिस्पॉन्स शीट आहे त्यांचे मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे. त्या मुलांचा प्रश्न बरोबर आला का चुकला बघून घ्या तुम्हीच. या ठिकाणी ॲक्च्युअल प्रश्नाचं उत्तर आहे 3 नंबर, त्या मुलानं दिलं होतं 2 नंबर, म्हणजे त्यांचा मार्क गेला. त्यांचा मार्क गेला का नाही सांगा. उत्तर किती येत आहे 3, त्यानं ऑप्शन चूज केलेले किती आहेत 2 नंबर. बघा हे त्यांचं जे काय आता नाव आता आपल्याला माहित नाही, पण मी त्या ठिकाणी त्यांचा क्वेश्चन पेपरमधला जे काही प्रश्न आलेला आहे तुमच्या समोर इथं आणून दाखवलेला आहे. मग आता तुमचं म्हणणं आहे की सर ते आम्हाला स्क्रीनवरती दिसत नाही, मी जसं आहे तसं त्यांचं स्क्रीनवरती घेतलेलं आहे. मी इथं लिहून दाखवतो बघा. हे ॲक्च्युअल असं आहे की या ठिकाणी RAHUL असा आहे आणि यांच्याबद्दल असं संबंध आपल्याला विचारलेला आहे OFSZI आणि पुढे संबंध म्हणजे या दोघांचा जसा संबंध आहे तसा आपल्याला पुढे शोधायचा आहे मित्रांनो. SACHIN असा आपल्याला त्यांनी ते संबंध विचारलेले आहेत. मग आता या गोष्टी आपल्याला लक्षात आले पाहिजे. आता हे सगळं कशावर डिपेंड आहेत, आपल्या नुसतं ABCD वर डिपेंड आहेत हे सगळी गोष्टी. जनरल ABCD, आता ABCDचे क्रमांक जर तुम्हाला माहिती असतील ना तर एकदम शुअरली लवकर उत्तर तुम्हाला यांचे भेटत असतात. म्हणजे नेमकं करायचं का आहे हे गोष्टी आधी तुमच्या लक्षात आले पाहिजे. नेमकं या दोघांचा जसा संबंध आहे ना तसा संबंध याच्याशी पुढचा जे काही लेटर येणार आहे ते शोधायचं आहे मित्रांनो. मग आता यांना तुम्ही शोधून घ्यायचं नेमकं कसं आहे ते, यांना शोधायचं तर मी काय करतो बघा की यांचा जसा संबंध आहे त्याचा ॲज it is मी त्याला खाली लिहिण्याचा प्रयत्न करतो. OFSZI आणि I. बघा रे मित्रांनो, मी या ठिकाणी काय काय केलेलं आहे ह्या गोष्टी व्यवस्थित लक्षात आले पाहिजे. मग मी काहीच नाही, यांचे जे ABCD मध्ये नंबर असतात ना ते नंबर देतो. नंबर दिले तर यांना काही लगेच तुम्हाला लक्षात येते का बघा. आरचा नंबर 18 आहे मित्रांनो, एचा 1 आहे, एचचा 8 आहे, यूचा 21 आहे, एलचा 12 आहे, ओचा 15 आहे, एफचा 6 आहे, एसचा 19 आहे, झेडचा 26 आणि आयचा 9. आता तुमचं म्हणणं काय की सर तुम्हाला ABCD तर पाठ आहे, ABCD तुम्हालाही पाठ आहे, पण नंबर पाठ नाही. आता हे नंबर पाठ करून घेणं वगैरे ते हे सगळ्या गोष्टी मी टेक्निकली सांगतो तुम्हाला. ते कसं लक्षात ठेवून टाकायचं काय नाही, मी तुम्हाला इथं बघून सांगितलं का सांगा नाही, डायरेक्ट नंबर लिहिता येते तिथे आणि वेळ वाचवता येते. आणि एकदा नंबर लिहिलं ना की नेमकं त्यांनी कोड कसं वापरले तसं आपल्याला इकडं कोड वापरायचा आहे.
एवढं सिंपल त्यांनी ते प्रश्न आपल्याला विचारलेले होते. मग हे जर कळालं ना तर सगळे गोष्टी लगेच लक्षात येतात. मग आता नेमकं इथं त्यांचं म्हणणं काय की तुमचं म्हणणं की सर सांगा कसं आलं काय नाही ते. नेमकं काय करायचं मित्रांनो, यांनी काय केलेत, आर आणि आयचा संबंध लक्षात घेतलेत, या दोघांची ऍडिशन केलेत. आर आणि आय, 18 आणि 9 किती झाले तुम्ही सांगा बरं. 18 अधिक 9 झाले 27 मित्रांनो. मग 1 अधिक 26 किती झाले सांगा बरं, 27 झाले. परत एच अधिक बघा आता 8 अधिक 9 19 किती झाले सांगा, 27 झाले, सॉरी 27 झाले मित्रांनो. 21 अधिक 6 किती झाले सांगा, 27. 12 अधिक 15 किती झाले सांगा, 27. लक्षात घ्या या दोघांची बेरीज. पण कसा संबंध घ्यायचा, असा संबंध घ्यायचा आहे, म्हणजे ते लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मग तिथून तुम्हाला कळेल. आता इथे एस आहे, एसचा 19 लिहा, 1 लिहा, 3 लिहा, 8 लिहा, 9 आणि 14 हे त्यांचे क्रमांक आहेत. आता तुम्हाला पाठ नाही, पण मी सांगितलं टेक्निकल की आपोआप पाठ होतात. मी टेक्निकल गोष्टी तुम्हाला सांगेल नंतर, काही प्रॉब्लेम नाही त्या ठिकाणी. एकदा तुम्ही फक्त मी काय सांगत आहे हे लक्षात घ्या आधी. मग आता हे जर घ्यायचं तर आता 19 मध्ये किती मिळवलं तर इथला लेटर येणार आहे. बरं इथून जर शोधायचं तर एन मध्ये किती, आता हे आहे 14, म्हणजे 27 मधून मायनस करून टाकायचं मित्रांनो. म्हणजे इथे किती यायला पाहिजे सांगा बरं, 13 यायला पाहिजे. मग आता 9, आता यांनी जे इथं आन्सर दिलेले आहेत ना, मी तिथं लिहून दाखवतो तुम्हाला सरळ सरळ, हे म्हणजे लगेच लक्षात येईल तुमच्या. एम असेल, आर असेल, एस असेल, एक्स असेल, झेड असेल आणि एच असेल. यांचा नंबर इथं लिहिलं 13, 18, 19, एक्सचा नंबर 24 आहे, झेडचा 26 आहे आणि एचचा 8 आहे. बघा बरं आता हे यांचा संबंध असं जोडून बघा तुम्ही, डायरेक्ट यांचा संबंध जोडवा, असा यांचा संबंध जोडवा, बघा बरं आले का नाही. म्हणजे हे नंबर आता मला तुम्हाला इथं एक दाखवायचं आहे. या ठिकाणी त्या मुलानं उत्तर दिलेलं आहे 2 आणि ऍक्च्युअल उत्तर किती येत आहे सांगा बरं, 3. आणि प्रश्न अवघड आहे का सांगा, काहीच अवघड नाही. ABCD वर प्रश्न विचारलेला आहे, त्यांच्या नंबरवरती प्रश्न त्यांनी ते आपणाला विचारलेले होते. झालं, फक्त कोण लक्षात घ्यायचं होतं, त्यांचं चुकलं का नाही बघा बरं. मग तुमचे प्रश्न सुद्धा चुकून येते. DMER न खूप चांगले एक्झाम्स घेत आहेत. मेडिकल डिपार्टमेंटचे सगळ्या एक्झाम्सला हे मॅथ रिजनिंग आहे, मॅथ रिजनिंगचा पार्ट आहे आणि हे मुलांना खूप अवघड जाते. आणि हे गोष्टी मी तुम्हाला कव्हर करून चांगले घेणार आहे. आधी तुम्हाला हे गोष्टी लक्षात आले पाहिजेत सर्वांना. बघा आता या ठिकाणी नेक्स्ट क्वेश्चन सुद्धा आपण फॉलो करू. आता डायरेक्शन टॉपिक असेल किंवा ब्लड रिलेशनचा टॉपिक असेल, हे सगळे गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत बरं का. वेन आकृती असतील, वेन आकृतीवरती सुद्धा प्रश्न विचारतात, सिलॉजिझम्स ॲनॉलॉजीवरती सुद्धा प्रश्न असतात, क्लासिफिकेशन सिरीजवरती प्रश्न असतात बरेचसे. या सगळ्या गोष्टी आता इथं सुद्धा मी आता हा सुद्धा त्या मुलाचा प्रश्न चुकला बघा. या ठिकाणी त्यांनी उत्तर दिले 4 नंबर आणि उत्तर आहे 1 नंबर. नेमकं काय त्याचं चुकलं काय नाही ते गोष्टी आपल्याला लक्षात आले पाहिजे. आणि हे जे प्रश्न मी तुम्हाला बोर्डवरती दाखवत आहे ते प्रश्न DMER ला गेल्या वर्षी झालेले आहेत 2023 ला.
कळालं का? म्हणजे तेच प्रश्न मी इथं तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे आणि तेच दाखवत आहे. नेमकं काय आता इथं असं जर असेल, मी शिकवताना हा टॉपिक आपल्याला शिकायचा आहे, या शिकवत असताना या टॉपिकचे सर्व कन्सेप्ट काही घेणारच आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी त्यांनी काय केलेत, इथं ए प्लस बी असं जर असेल तर A is father of B, म्हणजे पहिला व्यक्ती दुसऱ्या व्यक्तींचे कोण आहेत, वडील आहेत, फादर म्हणजे वडील. पहिला व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा कोण आहे सांगा, कोण आहेत, बहीण आहेत, सिस्टर म्हणत आहेत, हे डॉटर आहेत आणि इथं कोण आहेत सांगा, ब्रदर आहेत. त्यांनी काय म्हणत आहेत, which of the following indicates that M is wife of Q. M कोणाची, क्यूची वाईफ आहे, पत्नी आहे, ते आपणाला शोधून दाखवायचं आहे. आपण इथं पहिलंच उत्तर आहे इथं घेण्याचा प्रयत्न करूत मित्रांनो, @ टी स्टार आणि एम असं त्यांनी लेटर दिलेले आहेत. मग आता इथून आपण जे काही लेटर त्यांनी सांगितलेले आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार जाऊन हे जे स्टार आहे, स्टारचे मिनिंग काय आहे, A is the daughter of B, म्हणजे टी जे कोणी आहे ते एम ची कोण आहे सांगा बरं, डॉटर आहे. एक लक्षात घ्या, ती कोण आहे सांगा, डॉटर. मग आता @ काय सांगत आहे, A is the brother of B, म्हणजे टीचा हा कोण आहे सांगा बरं, ब्रदर म्हणजे भाऊ आहे. एक लक्षात घ्या, म्हणजे हे दोघं कोण झाले सांगा, बहीण भाऊ झाले. मग आता पुढं लक्षात घ्या, प्लसचं मिनिंग काय आहे, A is father of B, म्हणजे यांचे हे कोण आहेत सांगा बरं, फादर आहेत म्हणजे वडील आहेत. मग आता नीट लक्षात घ्या, यांच्या कॅल्क्युलेशनवरून आपल्याला त्यांनी ब्लड रिलेशन कसे विचारलेले आहेत. बघा ही जी कोणी व्यक्ती आहे त्यांची ही मुलगी आहे, डॉटर आहे, आणि त्यांचा हा भाऊ आहे, हे दोघं बहीण भाऊ झाले. ह्या दोघा बहीण भावाचे हे वडील आहेत, हे वडील आहेत म्हणजे हे कोण असणार आहे सांगा बरं, आई आहे. डॉटर आहे म्हणजे मुलगी आहे, म्हणजे वडील तरी इकडे आहे तर ते कोण असणार, आई. म्हणजे एम जे कोणी आहे ते क्यूची कोण असणार सांगा बरं, वाईफ असणार. म्हणजे तेवढंच आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी ब्लड रिलेशन्स विचारलेले आहेत, साधे रिलेशन्स विचारलेले होते तिथं. आणि त्या ठिकाणी पहिलंच उत्तर आपलं बरोबर येत आहे, एम काय होत आहे, क्यूची वाईफ होत आहे, तेवढंच आपल्याला सांगायचं होतं, तरी त्या कॅन्डिडेटचा प्रश्न चुकला. म्हणून मी चुकलेला त्या कॅन्डिडेटचा प्रश्न तुम्हाला इथं दाखवत आहे की नेमकं काय चुका झालेत त्याचे, हे सगळे गोष्टी तुम्हाला कव्हर करता आले पाहिजे. बघा तर आपण असे काही सिंपल काही गोष्टी आहेत आणखी थोडेसे, ते पण घेण्याचा प्रयत्न करू. बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी मी एक तुम्हाला सिंपल क्वेश्चन दाखवलेला आहे. आता या ठिकाणी काय केलेलं आहे बघा की 100 पर्यंतच्या संख्या आहेत आणि 100 पर्यंतच्या संख्यांचा आपल्याला काय करायचं आहे, ॲडिशन करायचं आहे, म्हणजे बेरीज करायचं आहे. मग ती बेरीज कसं करायचं मित्रांनो, तर जेवढे काही संख्या आहेत ना त्यांची बेरीज करायचं आहे, तर मग शेवटची संख्या घ्यायचं. आता तुम्ही जर बेरीज करायचं म्हणलं तर काय करतो, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक एवढी संख्या लिहून एकाखाली एक बेरीज करणार का सांगा, करायचं नाही.
क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत, ते कंटिन्युअस काय आहेत, नॅचरल नंबर आहेत. तर क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज करायचं तर शेवटची संख्या लिहायचं मित्रांनो, शेवटची संख्या त्याच्या पुढची संख्या यांचं मल्टिप्लाय करायचं, डिवायडेड बाय 2 करायचं. त्यांचा फॉर्म्युलाच असा आहे, n into n plus 1 divided by 2 असा फॉर्म्युला आहे. एन म्हणजे शेवटची संख्या. मग आता मला सांगा या ठिकाणी जर मी डिवाइड केलं तर किती आलं सांगा बरं, 50. म्हणजे 50 गुणिले किती येत आहेत, 101. 50 मल्टिप्लाय करा, किती झालं सांगा तुम्हीच, 5, म्हणजे 5050. कोणाची बेरीज आली सांगा बरं, 100 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आपल्याला किती भेटत आहे त्या ठिकाणी, 5050 भेटत आहे. मी बेरीज काय केलेलं आहे, 1 पासून 100 पर्यंतच्या संख्यांची बेरीज केलेलं आहे त्या ठिकाणी. एवढं लक्षात आलं पाहिजे. चालेल, सिंपल कन्सेप्ट त्या ठिकाणी विचारलेला होता. म्हणजे असेच कन्सेप्ट एकदा बेसिकली तुम्हाला एकदा माहिती झाले ना, काही प्रॉब्लेम येत नाही. बघा रे मित्रांनो, आता या ठिकाणी तर काय केलेलं आहे, एकदम बेसिक कॅल्क्युलेशन मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पण ते कॅल्क्युलेशन देत असताना त्यांच्यात काही लॉजिक आहे, ते लॉजिक लक्षात आलं पाहिजे. मग तुम्ही जर करता यांचं कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं आणि बेरीज कॅल्क्युलेट करू लागलं तर 52 गुणिले 52, 2 गुणिले 52 गुणिले 48, मग 48 गुणिले 48 असं करायचं का सांगा. मग एवढं कॅल्क्युलेट करायचं म्हणलं तर खूप वेळ जाईल आपला. मग किती प्रॉब्लेम आहे तुम्हीच सांगा. मग याच्यासाठी मी तुम्हाला काही फॉर्म्युलेज, टेक्निकल गोष्टी ते सांगणार आहे, ती गोष्टी लक्षात आले पाहिजे. बरं, आपण काय केलेलं आहे लहानपणीपासून असा एक फॉर्म्युला वापरलोत बघा, a plus b whole square. काय वापरलोत मित्रांनो, a plus b whole square. A plus b whole स्क्वेअरचा formula काय, a square plus 2ab plus b square असा फॉर्म्युला आहे. मग असा फॉर्म्युला असेल तर त्यांना काय करणार आपण, a plus b whole square formula use केलं. मग या फॉर्ममध्ये हे नंबर आहेत का नाहीत बघा बरं. 52ला ए कन्सिडर करा, ए स्क्वेअर प्लस 2 इथं ए बी प्लस इथं काय आलं सांगा बरं, बी स्क्वेअर. असं जर येत असेल तर आपल्याला a plus b whole square लिहिता येते मित्रांनो. म्हणजे ए प्लस बी म्हणजे ए ची किंमत किती आहे सांगा बरं, a plus b whole square असं लिहिता येते. मग ए ची किंमत सांगा या ठिकाणी 52, बी ची किंमत 48, त्याचा काय करायचं मित्रांनो वर्ग, 52 अधिक 48 किती झाले सांगा, 100, 100चा वर्ग करून टाका, 100चा वर्ग 1चा वर्ग 1, जेवढे शून्य आहे त्याच्या डबल शून्य द्यायचं त्या ठिकाणी 4 शून्य देऊन टाका, झालं 10,000. तुम्ही कॅल्क्युलेट जर करायचं म्हणलं तर मल्टिप्लाय करत बसावं लागते आणि मग ॲडिशन करावं लागते, तेवढं करायचं गरज नाही. तर तोंडी उत्तर येते, 52 प्लस 48 करून टाका 100, 100चा स्क्वेअर करून टाका 10,000 झालं मित्रांनो. 100चा स्क्वेअर किती आलेला आहे, 10,000. म्हणजे इतकं सिंपल, असे काही सिंपल कॅल्क्युलेशन मी तुम्हाला शिकवणार आहे. बरेचसे काही गोष्टी असतात यांच्यामध्ये आणि हे सगळे काही सिंपल कॅल्क्युलेशन तुम्हाला जमायला लागले की मग तुम्हाला कुठलंही मॅथ अवघड जात नाही. सगळे गोष्टी तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी काय होतात, कव्हर होतात, सगळ्या गोष्टी कळायला लागतात. हे सिंपल गोष्टी आज मी तुम्हाला अशाला असं असतात बाप्पा, कॅल्क्युलेशन बघायचं आहे. DMAR विचारलेले एक दोन क्वेश्चन्स तुम्हाला दाखवलेले आहेत, त्या पद्धतीचे सगळे क्वेश्चन्स आपल्याला हळूहळू टॉपिक वाईज सुद्धा कव्हर करायचे आहेत. मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, सर्व दररोज मी काही लाईव्ह येणार आहे, नंतर नंतर मी तुम्हाला लाईव्हचे टायमिंग वगैरे फिक्स सांगून टाकेल ते, आणि त्या पद्धतीने आपल्याला दररोज लाईव्ह घ्यायचं आहे.
आता उद्या गणपती विसर्जन आहे, त्यामुळं उद्याचा लेक्चर होण्याची कमी शक्यता आहे, हे आधी व्यवस्थित लक्षात घ्या आणि मग परवापासून आपला लेक्चर कंटिन्यू होईल. या गोष्टी तुम्हाला सगळे काही गोष्टी कव्हर व्हायला पाहिजेत, म्हणजे लक्षात यायला पाहिजे. तर तुम्ही सर्वांनी आज थोडं लेट जॉईन झालोत वगैरे ते किंवा लेट बघत आहात वगैरे ते काही प्रॉब्लेम्स नाही, पण तुम्ही लेक्चर आवर्जून सर्व बघत चला. बघत असताना आपल्या लेक्चर्सला सबस्क्राईब करा, लाईक करत चला. काही तुमचे प्रश्न वगैरे असतील तर ते पण विचारत चला. काही जरी डाऊट असतील तर ते सगळे गोष्टी मला विचारत चला, म्हणजे ते तुमचे सगळे प्रश्नांचे उत्तरं भेटून जातील. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण इथपर्यंतच घेऊन थांबूयात. धन्यवाद. Thank you.